खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला स्क्रीनवरती दिसतच असेल की आज आपण कोणत्या विषयावर बोलणार आहे. चला सगळ्यांनी पटापट जॉईन व्हा आणि तुमचंही मत मांडायचं आहे, फक्त बघायचं नाही. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही तुमचे विचार मांडायचे आहेत. जसं प्रत्येक लाईव्हमध्ये मांडतात तसं आपल्याही लाईव्हमध्ये मांडायचे आहेत. तर खरंच तुमची मुलं हॉस्टेलमध्ये किती सुरक्षित आहेत, तुम्हाला काय वाटतं बरं याबद्दल? जे अनुष्कासोबत घडलाय जो प्रकार, त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? खरंच अनुष्काच्या अनुष्काने स्वतःहून असं काही केलं असेल की तिच्यासोबत घात झाला असेल? अनुष्का एक हुशार विद्यार्थिनी होती. नवोदयमध्ये पास झालेली होती आणि नवोदय परीक्षा म्हणजे कोणती साधीसुधी परीक्षा नाही आहे. ज्याला माहिती असेल त्याला आहे. नवोदय जे बारा तेरा हजार विद्यार्थी नवोदय परीक्षामध्ये बसतात, त्यातील ठराविकच विद्यार्थी त्यामध्ये सिलेक्ट होतात. तर अनुष्का त्या ठराविक विद्यार्थ्यांमधली एक होती. हुशार होती, मातंग समाजाची होती, आईवडिलांची परिस्थिती गरिबीची होती, म्हणून तिला शिक्षण म्हणजे तिचं शिक्षण काय दहावी बारावीपर्यंत असेल ते नवोदय विद्यालयात नवोदयाची जी परीक्षा असते त्यातून पास झाल्यावरती फ्री असतं. त्यामुळे वडिलांनीही वडिलांनाही आनंद झाला असेल, आई वडिलांना, की चला आता आपली तर गरीब परिस्थिती, आपण मुलींना पाहिजे तेवढं शिकू शकत नाही, परंतु ती तिच्या कष्टाने हुशार ती सिलेक्ट झाली आहे नवोदयसाठी, त्यामुळे त्यांनी हॉस्टेलमध्ये ठेवलं असेल. कोणत्याच आईवडिलांची अशी इच्छा नसते की आपल्यापासून आपले मुलं लांब राहावे, किंवा कोणत्याही मुलांची इच्छा नसते की आपण आईवडिलांपासून लांब राहावे. सगळे शिक्षणासाठी आईवडीलही त्याग करतात, मुलंही तेवढाच त्याग करतात, दोघांचाही बरोबरीचा वाटा असतो. तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा, अनुष्कासोबत काय झालं असेल? Please comment. अनुष्काची आई जेव्हा अनुष्काच्या घरच्यांना जेव्हा फोन आला की तुम्ही सिव्हिल हॉस्पिटलमध्ये या, तेव्हा त्याच्या वडिलांनी खूप विचारलं की नेमकं काय झालं आहे, कारण आदल्या दिवशीच आईचं तिच्यासोबत बोलणं झालं होतं आणि बोलणं एकदम व्यवस्थित झालं होतं. जसं एक मायलेकीमध्ये बोलणं होतं, हसून खेळून व्यवस्थित सगळ्या गोष्टी अनुष्काने आईसोबत शेअर केल्या होत्या. आणि अनुष्का हेही म्हणली होती की उद्या संडे आहे, मी तुमच्यासोबत जास्त वेळ बोलेन, माझ्याकडे टाईम आहे आणि येताना मला खाऊ घेऊन ये असंही आईला तिने सांगितलं होते. म्हणजे एकदम नॉर्मल दोघींमध्ये बोलणं झालं होतं. तर मुलगी दुसऱ्या दिवशी मुलीने असं काय केलं या गोष्टीवर आईचा अजिबात विश्वास बसत नव्हता. आईला या गोष्टीवर अजिबात विश्वास बसला नाही. वडिलांचंही तेच, वडीलही वडिलांचंही म्हणणं हेच आहे की आमच्या मुलीसोबत घातपात झालेला आहे, मुलगी असं करणं शक्य नाही. आणि मुलगी छोटी होती, जास्त मोठीही नव्हती की असं काही आणि हा प्रकार त्यांनी जो फोटो जो सोशल मीडियावर व्हायरल झाले तुम्ही पाहिले असेल, हा जो प्रकार तो बसून तिने हा केला आहे. ह्या सगळा घटनाक्रम सगळा बसून झालेला आहे. बसून खरंच ही गोष्ट करणं शक्य आहे का? कमेंट करून सांगा, खरंच बसून ही गोष्ट करणं शक्य आहे का? बसल्या बसल्या ती तिचा जो प्रकार झालेला करणं शक्य आहे का? अजिबात नाही. बसून तिने हे काहीच केलेलं नाही. ठर केलेली हे जे ठरवून केलेला कट आहे, तिच्यासोबत जे जे काय झालेलं आहे ते ठरवून केलेलं आहे. असं काही असू शकतं. जवाहरलाल नवोदय विद्यालय की अशी काही एखादी गोष्ट असेल जे अनुष्काला माहिती झाली असेल आणि तीच गोष्ट लपवून ठेवण्यासाठी बाहेर येऊ नये म्हणून तिच्यासोबत असा कट रचला असेल तिथल्याच जे काही प्रमुख असतील कोण. आणि जेव्हा अनुष्काची केस घडली तेव्हा अनेक म्हणजे जुन्या गोष्टी होत्या त्या समोर आल्या, अनेक पालक समोर आले, अनेक पालकांचे पालकांचे म्हणणं असे की हो इथं आमच्या मुलांनाही खूप मोठ्या प प्रमाणात टॉर्चर झालेलं आहे. तर एवढ्या दिवस ते कुठं होते, एवढ्या दिवस का गप्प होते? अगोदरच जर ह्या गोष्टी बोलले असते तर कदाचित आज अनुष्का आपल्यासोबत असती. सगळ्या पालकांनी याविषयी बोलणं गरजेचं होतं. जेव्हा अशा घटना घडून जातात तेव्हा सगळ्यांना जाग येते, परंतु तोपर्यंत सगळे गप्प बसतात. मग हे गप्प बसल्यामुळे हे ह्या घटना घडतात. आज अनुष्का गप्प बसलीच, ती आपल्यासोबत नाही आहे. जेव्हा हिची घटना घडली तेव्हा अनेक जणांनी ह्या यापूर्वीही अशा तीन चार घटना घडल्या आहेत. अनुष्काची ही चौथी केस आहे. मग ज्या तीन चार घटना घडल्या तेव्हा त्या मीडियासमोर का नाही आल्या, का कुणीच बोललं नाही? त्यांच्या आईवडिलांनीसुद्धा मीडियासमोर येऊन का या गोष्टी शेअर केल्या नाहीत, किंवा मीडियानी पण या गोष्टीकडे का लक्ष नसं दिले? तर ह्या गोष्टी दाबण्यात आल्या तेव्हा. परंतु ह्यावेळी जी अनुष्काच्या बाबतीत घडलं हे थोडंसं आईवडिलांमुळे किंवा आईवडिलांनी जास्त काय झालं म्हणून मीडियासमोर बोलले, त्यामुळे सगळ्यांना ह्या गोष्टीबद्दल थोडीफार माहिती मिळाली. ह्या गोष्टी उघडकीसच नाही आल्या तर अशा प्रकार वारंवार घडत राहतील. अशा कितीतरी अनुष्का बाब अनुष्कांच्या बाबतीत होईल. त्यामुळे ह्या गोष्टीबद्दल व्यवस्थित चौकशी करणं गरजेचं आहे. नेमकं खरंच तिच्यासोबत घातपात झाला आहे की तिने स्वतःहून हे पाऊल उचललेलं आहे, याबद्दल चौकशी करणं गरजेचं आहे. अनुष्का साधी विद्यार्थिनी नव्हती. ती बारा तेरा हजार विद्यार्थीमधून निवडून आलेली एक ऐंशी विद्यार्थी, जे बारा तेरा हजार विद्यार्थी नवोदय परीक्षेमध्ये बसतात त्यातले फक्त ऐंशी विद्यार्थी निवडून येतात, तर अनुष्का त्या ऐंशीमधली एक होती. म्हणजे ती खूप हुशार मुलगी होती, असं नाही साधी नव्हती, खूप हुशार होती, टॅलेंटेड होती आणि त्याच्या जीवावर तिचं शिक्षण फ्री चाललं होतं. आणि घरची परिस्थिती गरिबीची असल्यामुळे आईवडिलांचाही सपोर्ट होता, ती ठीक आहे तू हॉस्टेल राहतेस, राहा, व्यवस्थित अभ्यास करतेस. कोणत्याही घरची परिस्थिती गरीब असल्यामुळे आईवडीलही तेवढे पैसे पुरू शकत नसतील, म्हणून हॉस्टेलमध्ये सगळं शिक्षण वगैरे म्हणून ठेवलं असेल.
आता असेही बोलणारे खूप जण आहेत की मुलांना हॉस्टेलमध्ये ठेवण्याची काय गरज आहे, तर सगळ्यांचीच परिस्थिती नाही ते कोणाच प्रायव्हेट हॉस्टेलमध्ये मुलांना ठेवावं. काही होत करू हुशार विद्यार्थी असतात जे स्वतःच्या बळावर मेहनत करून पास होतात, त्यांना असं फ्रीचं शिक्षण मिळतं. पण खरंच हे एक प्रकारचं कलंकच आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण सरकारीमध्ये असे प्रकार घडतात हे आत्ता कुठंतरी हळूहळू उघडकीस यायला लागले आहेत. खरंच तिच्या बाबतीत काय घडतेल तुम्ही कमेंट करून सांगा प्लीज. तुमचं काय मत आहे, काय वाटतं तुम्हाला अनुष्काच्या बाबतीत काय झालं असेल? जेव्हा तिच्या आईवडिलांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये बोलवलं तेव्हा कुणीही काही सांगायला तयार नव्हतं. जेव्हा आरडून आरडून अनुष्काच्या आईने विचारलं की काय झालं माझ्या बाळाला, काय झालं, तेव्हा कुठंतरी त्याच्या मॅडम होत्या त्यांनी सांगितलं की असं असं झालं. आणि तिला एखादी त्यांना असं वाटलं नाही की गव्हर्मेंट हॉस्पिटलमधून एखादी ॲम्ब्युलन्स बोलवावी, अजिबात नाही. तिला प्रायव्हेट डिक्कीमध्ये घेऊन गेले, प्रायव्हेट गाडीच्या डिक्कीमध्ये तिला घेऊन गेले. तर हे काय लपवण्यात होतं, का तिला असं घेऊन गेले असतील प्रायव्हेट गाडीच्या डिक्कीमध्ये? एखादी ह्या गोष्टीची त्यांनी पोलिसांना का माहिती दिली नसेल? खरं तर असं जेव्हा सार्वजनिक म्हणजे हॉस्टेल सार्वजनिकच ठिकाण आहे, तिथं भरपूर मुलं मुली राहतात आणि अशा ठिकाणी जर एखादी घटना घडली तर याबद्दल अगोदर पोलिसांना कळवणं खूप गरजेचं असतं. पण अनुष्काच्या बाबतीत असं काहीच घडलं नाही. जे तिथलेच हॉस्टेलमधलेच मेंबर होते त्यांनीच पुढाकार घेऊन तिला आईवडिलांनाही त्याबद्दल सांगितलं नाही. असं तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले, त्याच्यानंतर त्याला सांगितलं की हा अनुष्का आता नाही आहे तुमची असं. आणि ते ज्या रूम हा प्रकार घडला त्या रूममध्ये कमीत कमी बारा विद्यार्थिनी राहत होत्या. बारा बारा विद्यार्थिनीपैकी एकालाही समजलं नसेल की अनुष्का असं काही करते किंवा अनुष्का नाराज आहे, अनुष्कासोबत काहीतरी वाईट घडतंय. खरंच विचार करण्यासारखा आहे, कोणाच्याच लक्षात आलं नसेल तिच्या बाबतीत जे काही घडते ते. हॉस्टेलमधले जे कॉट असतात ते एकदम असं एकमेकांना चिटकूनच असतात, माहिती असेल बऱ्याच जणांना. असं अंतर नसतं, मध्ये पडदे नसतात किंवा वेगळ्या रूमही नसतात, सगळे कॉट एकमेकांना चिटकूनच असतात. जरी आपल्या बाजूच्या मुलीचं काय चाललंय आपल्याला सहज समजू शकतो. मग तिथं एक मुलगी नव्हती, तिथं बारा मुली होत्या. त्या बारा मुलींपैकी एकालाही कसं समजलं नसेल अनुष्काचं काय चाललंय, अनुष्का काय करते, असं शक्यच नाही. अनुष्कासोबत अगोदरच काहीतरी करण्यात आलं. जेव्हा तिथं कोणीही नव्हतं तेव्हाच अनुष्काचा सोबत जो घातपात झाला तो झाला. जेव्हा सगळ्या मुली बाहेर गेल्या तेव्हा अनुष्काला तिथं आणून बसवण्यात आलं आणि तो जो सीन क्रिएट केला, तो पूर्ण हा सीन क्रिएट केलेला आहे. ते असं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, बाकी काहीही नाही. बसून प्रकार करताच येत नाही, करणं शक्य नाही. आणि ती मुलगी एवढी मोठी नव्हती की कसं करावे किंवा कशी गाठ मारावी ह्या सगळ्या गोष्टींचं तिला एवढं नॉलेजही नव्हतं. हुशार विद्यार्थी, साधी साधी मुलगी होती ती खूप. तर आणि हा जो प्रकार घडला त्यानंतर अनेक पालक पुढे आले. त्यांनी सांगितलं की मुलींना तिथं ज्या आया असतात, म्हणजे ज्या मावशा असतात मुलांना हॉस्टेलमध्ये सांभाळण्यासाठी, आता ही मुलं लहान लहानच आहेत, हे मुली, त्यांना काही कमी जास्त याच्यासाठी तिथं मावशा ठेवलेल्या असतात. तर त्या मावशा काही थोड्याफार गोष्टी इकडे तिकडे झाल्या तर त्या मावशा खूप टॉर्चर करायच्या सगळ्या <clears throat> मुलींना. ज्या पोलीस चौकशीमध्ये त्या मुलींना विचारण्यात आलं तर त्या मुली पण खूप घाबरलेल्या होत्या. कुणीही पुढे येऊन सांगायला काही काहीच सांगायला तयार नव्हतं. खूप घाबरलेल्या मुली होत्या सगळ्या. तर मावशा त्यांना टॉर्चर कर ही गोष्ट तिथले जे मेन आहेत जे हॉस्टेलमधले, तर त्यांनी या गोष्टीकडे का लक्ष दिलं नसेल? मावशांचा काहीच संबंध नाही. मावशांचं काम फक्त मुलांकडे लक्ष देणं एवढंच होतं. तर मावशा त्या मुलींना का टॉर्चर करत होत्या, हाही प्रश्न पोलिसांनी तिथे जाऊन विचारायला पाहिजे, चौकशी करायला पाहिजे. आणि या गोष्टीची सगळी म्हणजे आता जे इलेक्शन सुरू आहे, नेते घरोघरी हिंडतायत, आम्हाला वोट द्या, आम्हाला वोट द्या करून. मग जेव्हा अशा घटना घडतात तेव्हा हे नेते झोपलेले असतात का? का पुढं येत नाहीत, का बोलत नाहीत? का यांना स्वतःची मुलगी आहे असं समजून का पुढं येऊन चौकशी करीत नाहीत त्या हॉस्टेलची? तुमच्या हॉस्टेलमध्ये काय घडलं आहे, कसं कसं घडलं आहे, हॉस्टेलमध्ये असेल का? सगळ्या गोष्टी आहेत, पण सगळ्या गोष्टी प्रयत्न चाललेला आहे. अनुष्काची जी केस आहे ती चौथी केस आहे. याच्या अगोदर तीन अशा घडलेल्या आहेत ज्या कोणालाही माहिती नाहीत. परंतु अनुष्काची केस झाल्यानंतर सगळे पालक जे आहेत ते समोर यायला लागले. जर ह्यापूर्वीच पालक समोर आले असते तर अनुष्कासोबत हे घडलंच नसतं. आणि पोलिसही जेव्हा खरं गरज आहे या गोष्टींची चौकशी करायची तेव्हा येणार नाहीत, चौकशी करणार नाहीत. तसंच नेत्यांचं पण तसंच, इलेक्शन आलं या आम्हाला वोट द्या वोट द्या. जेव्हा खरंच या समाजाला गरज असते तुमची, जेव्हा मदतीची गरज असते, तुम्ही तिथं त्यांच्या घरच्यांना जाऊन चौकशी करायला पाहिजे, त्यांचे प्रॉब्लेम समजून घ्यायला पाहिजे. आणि अनुष्काच्या आईची इच्छा आहे की नेत्यांनी येऊन विचारायला पाहिजे कमीत कमी की काय झालं, खासदार असो आमदार असो आमच्याकडे येऊन विचारायला पाहिजे की काय झालं तुमच्या मुलीसोबत. त्यांनी हॉस्टेलला जाऊन पण चौकशी करायला पाहिजे. आपलं तुम्ही जो दबाव आमच्यावर टाकता बाकीच्या गोष्टी, तर तसं ते हॉस्टेलवाल्यांना पण तुम्ही तुमच्या पद्धतीने एक काय चाललं आहे हे सगळं बघितलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतंय मित्रांनो, कमेंट करून सांगा बरं, अनुष्काच्या बाबतीत काय घडलं असेल? खरंच अनुष्काने जे केलं ते स्वतःच्या मनाने केले असेल की तिच्यासोबत घातपात झाला असेल?
कोणत्याच पालकांना वाटत नाही की आपण आपल्याना आपल्यापासून लांब ठेवा आणि एवढे छोटे छोटे मुलं लांब आणि आता भरपूर सध्या सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल होत आहेत, ज्यामध्ये काही काही मुलांना सुट्टी, हॉलिडे म्हणजे काय हेही माहिती नसतं. आत्ताच मागे एक व्हिडिओ व्हायरल झाला की त्या पालकाचे त्या मुलाचे पालक म्हणतात, मी तुला हॉलिडेला भेटायला येईल, तर तो मुलगा म्हणतो हॉलिडे कधी येतो पप्पा? म्हणजे एवढ्या छोट्या मुलांना आपण हॉस्टेल ठेवतो तर खरंच खूप वाईट वाटतं. मु पालकांनी ना थोडंसं ज्यांची आहे परिस्थिती त्यांनी खरंच मुलांना आपलं स्वतःपाशी ठेवून सांभाळायला पाहिजे. हॉस्टेलला ठेवण्याची काहीच गरज नाही. असं हे फक्त आपलं एक मिथ्या आहे की हॉस्टेलला ठेवणं म्हणजे काहीतरी खूप मोठी गोष्ट आहे किंवा मुलं हुशार होतात असं अजिबात नाही आहे. मुलं पालकांपाशी राहूनच हुशार होतात. हॉस्टेलला राहून कोणताही मुलगा कलेक्टर झालेला नाही. शंभरात एखादा मुलगा असू शकतो की हा ठीक आहे हो, पण झेडपी आणि इंग्लिश मिडियमचं सुद्धा खूप फॅड आले सध्या. असं काहीच नाही. सध्या जे कलेक्टर आहेत हे सगळे मराठी माध्यमातून शिकलेले आहेत. कोणीही इंग्लिश मिडियममध्ये शिकलेलं नाही. इंग्लिश मिडियम हा विद्यार्थी कधी कलेक्टर होत नाही. चान्स बाय एखाद एखादा होऊ शकतो, तो फक्त इंजिनियर हे जे आस असतात ह्याच्यावरती तो कधीही जाऊ शकत नाही. त्यामुळे कुठंतरी पालकांनी ह्या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे खरंच. झेडपीचे विद्यार्थी कोणत्याच गोष्टीत मागं नाहीत, मग स्पोर्ट असो, कला असो, कशात नाही. आणि सध्या आपण न्यूज बघतोय, कलेक्टर झाले, I P S, I S, ज्या मोठ्या मोठ्या एक्झाम होत आहेत त्यामध्ये जे विद्यार्थी पास होत आहेत ते सगळे म्हणजे झेडपीमध्ये शिकलेले आहेत, दहावी झेडपीमध्ये शिकलेले आहेत सगळे आपल्या. आणि झेडपीचं शिक्षण खरंच खूप चांगलं आहे. आता पहिलं तरी एवढ्या सुविधा नव्हत्या, शिक्षक वगैरे आणि एवढं नव्हतं, पण आता भरपूर कॉम्प्युटर वगैरे, कॉम्प्युटरचे सेपरेट लेक्चर, भरपूर गोष्टी झेडपी स्कूलमध्ये पण आलेल्या आहेत. जर आपण बारकाईने लक्ष दिलं तर खरंच खूप छान झेडपी स्कूल खूप आता डेव्हलप झाले, पहिल्यापेक्षा खूप डेव्हलप झालेले आहेत. तर ब सांगा अनुष्काबद्दल काय वाटते? मला कोणाच्याच कमेंट दिसत नाहीत. कमेंट करतायत की दिसत ते समजत नाही. काही प्रॉब्लेम झाला असेल की. अनुष्काच्या आईने मीडियासमोर येऊन अनेक गोष्टीचे खुलासे केले, अनेक गोष्टी सांगितल्या. ज्या दिवशी घटना घडली त्याच्या आदल्या दिवशी तिचं अनुष्कासोबत एकदम छान व्यवस्थित बोलणं झालं होतं. हसत खेळत अनुष्का बोलली होती आणि उद्या मी सगळ्यांसोबत बोलेन असंही सांगितलं होतं. वडिलांसोबत त्या दिवशी तिचं बोलणं झालेलं नव्हतं, त्यामुळे ती बोलली उद्या सुट्टी, संडे संडे आहे, सुट्टीचा दिवस आहे, मी उद्या सगळ्यांसोबत छान बोलेन, व्यवस्थित बोलेन, मला भरपूर टाईम आहे आणि तुम्ही जेव्हा येताल तेव्हा मला येताना खाऊ घेऊन या, असंही ती बोलली होती.
आणि अचानक दुसऱ्या दिवशी आईवडिलांना धक्का देतात की तुमची मुलगी आता नाही, तुमच्या मुलींनी असं केलंय. तर कोणत्याच आईवडिलांचा या गोष्टीवर विश्वास नाही. जी काल मुलगी आपल्यासोबत हसत खेळत बोलली, सगळ्या गोष्टी आपल्यासोबत शेअर ती मुलगी अचानक तिच्या बाबतीत असं घडण तर खरंच हे खूप विचार करण्यासारखं आहे. आणि ज्या ठिकाणी हा प्रकार घडला, एवढ्या मुलींपैकी कोणालाच कसं समजलं नसेल? एका रूममध्ये कमीत कमी एका हॉस्टेलच्या रूममध्ये मोठ्या रूम असतात, ते छोट्या नसतात. पंचवीस मुली असतात, पंचवीस नाही सॉरी बारा मुली असतात, बारा तेरा मुली काहीतरी त्या रूममध्ये. तर त्या बारा मुली तिच्या जे बा बाजूच्या ज्या होत्या त्या कॉटवरच्या मुलींना कसं काय लक्षात आलं नसेल की अनुष्काचं काहीतरी चाललंय किंवा तिच्या मनात काहीतरी वेगळं आहे किंवा भीती आहे. ह्या गोष्टी खरंच खूप करण्यासारख्या आहेत. आणि ती जेव्हा असं गोष्टी तेव्हा तिचा आवाज कोणालाच कसा आला नसेल. तर असं अजिबात नाही आहे. जे त्यांनी चित्र मीडियासमोर मांडलेलं आहे ते एकदम चुकीचं चित्र आहे. त्यांनी हे सगळं ठरवून केलेला प्लॅन आहे. सगळ्या ह्या गोष्टी ठरवून जेव्हा सगळ्या मुली सकाळी जेव्हा सगळ्या फॉलोअपसाठी बाहेर जातात तेव्हा कदाचित त्यांनी अनुष्कासोबत रात्रीच हा प्रकार केला असेल आणि सकाळी जेव्हा सगळ्या मुली बाहेर गेल्या तेव्हा अनुष्काला तिच्या कॉटवर नेऊन बसवलं असेल. आणि हे जे सोशल मीडियावर आपल्याला चित्र दिसत आहेत अनुष्काच्या बाबतीत ते सगळे त्यांनी क्रिएट केले असतील, असं माझं वैयक्तिक म मत आहे. तुम्हाला काय वाटतं? सी बी आयने पोलिसांनी खरंच याबद्दल चौकशी करणं खरंच खूप गरजेचं आहे. जर आज अनुष्काची बाबतीत जे काही घडलं त्याची जर व्यवस्थित चौकशी नाही झाली तर भविष्यात अशा अनेक अनुष्कांसोबत अशा प्रकार घडणार आहेत. आता भरपूर केस आहेत छोट्या छोट्या मुलींवर जे प्रकार घडतात, भरपूर न्यूज आहे, तुम्हाला तर माहिती आहे. ह्या गोष्टीचा जर खरंच जो आरोपी आहे, सगळ्यांना आरोपीही माहिती, त्यांना माहिती आहे, राजकारणी लोकांना माहिती आहे, सगळ्यांना आरोपी माहिती, पण शिक्षा द्यायला आपल्याला कुणीही पुढं येत नाही. तेवढं दोन दिवस मेणबत्त्या घेऊन फिरणार, बास झालं. त्यामुळे हे प्रकार रिपीटेड राहतात. जर आपण तिथंच जसं बाहेरच्या देशामध्ये पद्धत आहे, एखादा गुन्हेगार जागेवरच त्याला स तिथंच त्याचं स्टॉप, तिथून पुढं तिथं स्टॉप, त्याला शिक्षा एकदम कडक आहे बाहेरच्या देशामध्ये. आपल्या देशामध्ये तसं नाही. त्यामुळे हे जे प्रकार आहेत ना, हे आपल्या देशामध्ये मोठ्या प्रमाणात घडतात. मुलींच्या बाबतीत असं फक्त मुलींच्याच बाबतीत नाही, मुलांच्या बाबतीतही खूप मोठ्या प्रमाणात असं घडतं. फक्त मुलीं मुलींचाच छळ होत नाही, मुलांचाही खूप छळ होतो. आणि ह्या हे जे हॉस्टेल होते इथे तर त्यांना दिलेली मुलींचा सांभाळ करण्यासाठी, त्यांना काय नको काय हवं पाणी, त्या मावश्या असं करतात म्हणल्यावर मुली कुठं सुरक्षित आहेत? खरंच मुली हॉस्टेलला सुरक्षित आहेत का? मुली असो मुलं असो कुणी, मी कोणत्या एका जेंडरबद्दल नाही बोलत.
सुरक्षित नाहीत. तर पालकांना शक्य होईल तेवढं पालकांनी आहे ना मुलांना आपल्या स्वतः जवळच ठेवण्याचा प्रयत्न करा. चार पैसे जास्त लागून द्या, परंतु आपल्या मुलाची सेफ्टी खरंच खूप आपल्यासाठी गरजेची आहे. मुलांना आपण आपल्यापाशी जाऊन मुलांना चांगले संस्कारही देऊ शकतो. बाहेर मुलांच्या मनामध्ये कुठंतरी बाहेर ठेवल्यानंतर येतं की आपण आईवडिलांपासून दूर आहोत, या सगळ्या गोष्टी. तर चला, आजची लाईव्ह आपण इथंच थांबू. तुम्हाला काय वाटतंय ना कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.